दिल्ली दूर नाहीये, एका जत्रेने देव म्हातारा होत नसतो. येणाऱ्या विधानसभेत पुन्हा यांना पावसाळी अधिवेशनात काय मुद्दा मांडायला पाहिजे हेही कळत नाही. अहो, मराठा आरक्षणाचा प्रश्न आज मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना बोलवलं होतं, आता त्यांना भेटीला बोलवलं ती येत नाही. त्यांचा करेक्ट कार्यक्रम मनोज जरांगे पाटील हे करणारच आहे. आपण उमेदवार द्यावे आणि यांना सगळ्यांना अद्दल घडवावी. जर राजकीय महत्वाकांक्षा असती तर त्यांनी उमेदवार दिले असते, पैसे देऊन निवडून आले असतील त्यांनी.
या अधिवेशन काळामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा कुठे चर्चेला जात नाही असं आम्हाला वाटतं. काय वाटतं तुम्हाला?
शोकांतिका आहे सर, जे मुद्दे उचलायला पाहिजे. आज तुम्ही जर आमदार बघितले, आताचे काही काही नवनिर् निर्वाचित आमदार आहे, यांना पावसाळी अधिवेशनात काय मुद्दा मांडायला पाहिजे हेही कळत नाही. त्यांचे मुद्दे जर तुम्ही बघितले तर हसू येणार असे मुद्दे. अहो, मराठा आरक्षणाचा प्रश्न आज मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना बोलवलं होतं आणि काय बोलवलं, काय सांगितलं होतं की आमचे माझ्याशी येऊन चर्चा करा. मत इलेक्शनच्या अगोदर पाया पडायला हे आमदार येत होते, आता त्यांना भेटीला बोलवलं ते येत नाही. त्यांचा करेक्ट कार्यक्रम मनोज जरांगे पाटील हे करणारच आहे. पण आमदारांना एवढाही अभ्यास नाही की कोणता मुद्दा कुठं मांडायला पाहिजे. या पावसाळी अधिवेशनात ज्यांनी ज्यांनी ही बाजू मांडली नाही त्यांचं येणाऱ्या काळामध्ये आम्ही समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही म्हणले म्हणाले आता की करेक्ट कार्यक्रम पाटील करतील, पण जे जे आमदार समजा आले नाही असे बरेचसे आमदार हे रिपीट पुन्हा एकदा निवडून आलेले, त्यांना फार जास्त काही फरक पडला नाही असं त्यांच्या समर्थकांकडनं सांगितलं जातं. यावर काय सांगा?
नाही, आमची वेळोवेळी मनोज जरांगे पाटलांना विनंती होती की या वेळेला आपण उमेदवार द्यावे आणि यांना सगळ्यांना अद्दल घडवावी. पण राजकीय भूमिका त्यांची पहिल्यापासून नाहीये. आज तुम्ही बघितलं जातं मनोज जरांगे पाटलाला राजक म्हणजे यांनी जाणून बुजून दिले नाही असं म्हणलं जातं. जर राजकीय महत्वाकांक्षा असती तर त्यांनी उमेदवार दिले असते. त्यांना पुन्हा समाजा समाजामध्ये वितुष्ट येऊ नये, विभागले जाऊ नये हा उद्देश डोळ्यासमोरून उमेदवार दिले नव्हते. या आमदारांनी त्याची कदर करायला पाहिजे. तुम्हाला कुठलेही कष्ट करायचं काम पडलं नाही आणि जनतेने म्हणजे या मराठा बांधवांनी तुम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे. तुम्ही अजूनही सुधरा, अजूनही सत्तावीस ऑगस्ट पर्यंत, सत्तावीस ऑगस्टच्या आतमध्ये मनोज जरांगे पाटील यांना येऊन भेटा. त्यांची मागणी काय आहे ती एकदा समजून घ्या आणि ती सरकार दरबारी मांडा, ही हात जोडून त्या सर्वांना विनंती आहे.
तुम्ही म्हणता की आमदारांनी येऊन भेटलं पाहिजे, पण काही मंडळी असं म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांना भेटणारे फक्त राष्ट्रवादीचेच sharad pawar गटाचे आमदार का असतात?
मग आता सर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन केला, मग ते तरी चांगले बिचारे, ते तरी येऊन भेटते, त्यांना थोडीफार तरी लाज वाटते. हे बाकीचे तर सगळे गेंड्याच्या कातडीचे. एकतर ते पैसे देऊन निवडून आले असतील, त्यांनी मतदान विकत घेऊन निवडून आले असतील किंवा त्यांचा आत्मविश्वास जास्त असेल की आपल्याला गरज नाहीये. येणाऱ्या कालावधी कालावधीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये दिल्ली दूर नाहीये, एका जत्रेने देव म्हातारा होत नसतो. येणाऱ्या विधानसभेत पुन्हा दाखवू, आमच्या हातातून बाण गेलेला नाही अजून.
नाही, आपण बाण गेलेले असं कसं म्हणू शकता?
आम्ही
कारण देशाच्या निवडणुका झाल्या, महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, बाण गेला नाही असं आपण कोणत्या मुद्द्यावर म्हणता?
कसं असतं सर, काल जो निवडणूक निवडणूक लढवण्याचा काळ होता तो आपल्याकडे वेळ कमी होता, त्यामुळं आपण राजकीय भूमिका घेतली नाही किंवा सम
पण जरांगे पाटील इथून पुढे भविष्यात राजकीय भूमिका घेणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. मग ह्या राजकारण्यांवरती कशा पद्धतीचा कंट्रोल असणार?
नाही. सर्व मराठा बांधवांची दादांना विनंती आहे की हे तुम्ही जर ज्या पद्धतीने समजता की यांना आता अक्कल येईल तेव्हा येईल, यांना अक्कल येत नाही. तुम्ही कुठली तरी राजकीय भूमिका घेतल्याशिवाय हे वटणीवर येणार नाही. यांना चांगला हिसका या मतदानामध्ये जर दाखवला नाही तर हे तसे सुधारणार नाही. यांचा इगो आणि आपण बघू शकतो जेव्हा काँग्रेसनं साठ वर्ष काढले सर, त्यांचाही आत्मविश्वास फार होता दोन हजार चौदाला की आपल्याला गरज नाही. त्यांनी असंच केलं होतं, मराठा आरक्षण हलक्यात घेतलं होतं, म्हणून दोन हजार चौदाला मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळं हे सरकार आलेलं आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की हे सत्तावीस ऑगस्टच्या आतमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब याच्यावर तोडगा काढतील आणि आम्हाला मुंबईला जायचं काम पडणार नाही. आणि जर आलो मुंबईला तर आमचं काहीच म्हणणं नाही, आम्ही सगळं एक दोन महिने पुरल इतकं दाना पाणी आम्ही घेऊन येणार आहे. आमची फक्त परसाकडे जायची हाल होणार आहे, बस तेवढंच आम आमचं बघा. नाही जरी झालं तर मग आम्ही आमच्या पद्धतीने कुठेही बसायला तयार आहे.
udhav thakre आणि राज ठाकरे यांची भेट झाली. त्या भाषणामध्ये udhav thakre म्हणले की भाजपनंच महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला जरांगे पाटलांना उचकवण्याचं काम केलं.
ते काय होतं माहितीये का, हे याचा चेंडू त्याच्या चेंडू, मनोज जरांगे पाटील कोणाच्याच बापाला दबलेले नाही, कोणाचंच ऐकत नाही. ते मनोज जरांगे पाटील एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा पोर आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा जो मराठ्याचा व्यक्ती येतो ते तो जो सांगेल ते मनोज जरांगे पाटील ऐकते. हे आयत्या बिळ आयत्या
पिठावर रे
आयत्या पीठावर रेगोटा वाढणारे हे जे राजकीय लोक आहे यांच्या नादी मनोज जरांगे पाटील लागत नाही, यांना जवळ येऊ देत नाही. हे फोटो काढायला हे तरसते त्यांच्यासोबत आणि ते फोटो काढून आज दाखवते, त्यांच्याशी चर्चा केली. यांचं मनोज जरांगे पाटील काही ऐकत नाही, कुणाचाच मनोज दादाच्या पाठीशी हात नाही. सर्वसामान्य सहा कोटी मराठ्यांचा मनोज जरांगे पाटील यांच्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं हा हा लढा यशस्वी आहे आणि आम्हाला माहिती आहे आम्ही सहा कोटीच मराठी मुंबईला येणार.